ज्ञानरचनावादी संकल्पनेची वैशिष्ट्य किंवा त्या संदर्भातील तत्व पाहताना आपण राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005मधील ज्ञानरचनावादी तत्वांची उदाहरणे समोर घेणे आवश्यक आहे किंवा त्याची तत्वे पाहणे आवश्यक आहे. त्यामध्ये पहिला जो तत्व आहे ते अध्ययन प्रक्रिया म्हणजे ज्ञानाची रचना होय. अध्ययन प्रक्रियेद्वारे दुसरा जे तत्व आहे ते अध्ययन प्रक्रियेद्वारे विद्यार्थी ज्ञानाची रचना करतात. तिसऱ्यामध्ये अध्ययन म्हणजेच अनुभवाचा अर्थ लावणे हा आहे. विद्यार्थी आपल्या अनुभवाच्या पूर्वानुभवाच्या आधारे ज्ञानरचना करतात. ही तत्व राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005मध्ये ज्ञानरचनावादी संबंधित सांगितलेले आहे. तसेच यानंतरच्या तत्वामध्ये आजूबाजूच्या वातावरणाशी होणाऱ्या आंतरक्रियामधून विद्यार्थी ज्ञानरचना करतात. ही ही ज्ञानरचनावादाची तत्व सांगितली गेलेली आहे. शाळेतील ज्ञानरचना प्रक्रियेत स्थानिक परिस्थितीमधील माहितीचा महत्त्वाचा वाटा असतो. एक विषयाच्या एकमेव पाठ्यपुस्तकाचे अध्ययन आवश्यक नसून त्यासाठी पाठ्यपुस्तकाबरोबर इतर संदर्भ वाचन व उपक्रमांची मांडणी असावी. ही तत्वे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005मध्ये ज्ञानरचनावादाशी संबंधित सांगितली गेलेली आहेत.